नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, इकडं आमचं दोन पिकं निघालेली आहेत ह्या शेतामधली आणि इकडं सोन्याबाई आणि इकडे ट्रॅक्टरचे मालक आहेत इकडं. आणि बघा, हे सध्या नांगरायला चालू आहे. तर मित्रांनो, नांगरण्याचं कारण म्हणजे कसं झालं माहिती आहे का, की आपण पाणी असल्यामुळं किती पिकं घ्यायला लागलो, 2-3 पिकं निघतात, पण निघतात बी बरं का आगोटीपर्यंत. परंतु काय होतं की पुन्हा मग पुढल्या वर्षी उत्पन्न तेवढं देत नाही जमीन, कारण सारखं सारखं भिजत असल्यामुळं पुढल्या वर्षी तेवढी जमीन तळत नाही. त्याच्यामुळं सध्या आता इकडं नांगरायला चालू आहे बघा. तर नांगर इकडे लावलेला, ट्रॅक्टर पण इकडे चालू केले, ट्रॅक्टर आता नांगरणार आहे इकडं बघू. तर मित्रांनो बघा, इकडं आता ट्रॅक्टर नांगरायला चालू आहे. आणि नांगरण्याचं कारण म्हणजे कसं झालं माहिती का, की नांगरायचं झालं म्हणजे कसं की उन्हाळाभर आता रान तळणार आहे आणि रान तळल्यामुळं आपलं उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार आहे पुढल्या वर्षी. तर पुढल्या वर्षीचं उत्पन्नाचं नियोजनही मित्रांनो हे बघू शकता. आता सध्या नांगरायचं म्हणजे काय झालं माहिती आहे की उन्हाळाभर आपलं रान तळणार आहे आणि रान आता सध्या ओलं असते. तर याच्यामध्ये दोन पिकं निघालेली आहेत, सोयाबीन आणि घेवडा पीक असं निघालेले बघू शकता. ड्रायव्हर आपल्याला हात जोडतात आणि त्यांचं पण म्हणणं होतं की आपला व्हिडिओ घ्या एक, तर त्याच्यामुळं त्यांचा पण व्हिडिओ घ्यायला चालू आहे मित्रांनो. आणि बघू शकता इकडं नांगर लावलेला आहे भरपूर असा. आणि ही बगळे पण बघू शकता इकडं, बगळ्यांचं जीवनमान त्या आपल्या जमिनीमध्ये जीवजंतू असते तर कीटक असते तर त्यांच्यावर असते. तर बघू शकता कसे खायला लागले ते पण. आणि व्यवस्थित असं नांगरण पण चालू आहे सध्याला. नांगरलं म्हणजे कसं की उन्हाळाभर पुन्हा व्यवस्थित रान तळून पुढल्या वर्षी आपल्याला उत्पन्नामध्ये नक्कीच फरक पडणार. कारण सध्या पाण्याची जी हे जास्त शेतकऱ्याकडं जास्त पाणी असते, त्याच्यामुळं 3-3 पिकं घेतात आणि त्याच्यामुळं काय होतं की रान जास्त असं उन्हाळ्याभर तळत नाही आणि त्याच्यामुळं जी आपल्याला पिकाला जी नुकसान देणारे जंतू असते तर आपल्या जमिनीमध्ये ती मरण पावले जात नाही, त्याच्यामुळं आपल्याला उत्पन्न येत नाही मित्रांनो जास्त. आणि आता सध्याला नांगरल्यामुळं काय होतं की 2-4 वर्षे सॉरी 2-4 महिने आपलं रान असं हे झालं का तळलं तर पुढलं उत्पन्न आपल्याला नक्कीच जास्त भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटते ती कमेंट करून नक्की कळवे जा. तर मित्रांनो बघू शकता इकडं भरपूर असं रान नांगरायचं राहिलं आहे अजून. आणि सध्याला ओलं असते रान, त्याच्यामुळं व्यवस्थित निघतं, ढेकळं पण निघत नाहीत मित्रांनो. आणि ही रान काळीचं रान आहे. आणि मित्रांनो उन्हाळाभर जर तळून पुन्हा जर नांगरलं तर ह्याच्यामध्ये खूप मोठाली ढेकळं निघते. तर बघू शकता इकडं आता सध्याला ढेकळं निघत नाहीत मित्रांनो. बघा इकडे मेंढपाळसुद्धा आले तर बाहेरले, आपल्या इकडले नाहीत मित्रांनो, खूप लांबून आले ते पण. तर ह्यांचे मेंढे बघू शकता इकडे 100-200 मेंढे आहेत आणि थोडंसं खाऊ द्या म्हणून आलेत आणि चरायला मस्त आहे थोडंसं कापसं बिपसं, त्याच्यामुळं चालू इकडं चरायला. आणि इकडं ट्रॅक्टर नांगरायला आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटते ते आमची कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो बघू शकता इकडं खूप अशा मेंढ्या त्यांच्या जवळजवळ 150-200च्या जवळ असत्याला. तर आपण काय मापल्या नाहीत पण असत्याला 150-200च्या जवळजवळ. तर मित्रांनो बघू शकता इकडं सध्याला नांगरायला चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला आमची माहिती कशी वाटते ती कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो बघू शकता इकडं नांगरट बघू शकता, ही तास पडलेला आहे मित्रांनो. तर मस्त असं लागाय बी लागला आहे नांगर आणि ह्याच्यापेक्षा जास्त कोणीच म्हणजे नांगर लावित नाही मित्रांनो. तर कोणाचा बी नांगर आणा तुम्ही, इतकाच लागतोय. तर मित्रांनो, हे काळीचं रान आहे, त्याच्यामुळं पण जास्त लागत नाही बरं का, चिकन रान आहे त्याच्यामुळं. आणि घेवड्याचं ओलसर आहे म्हणून तरी एवढं लागायला लागलं मित्रांनो. बघू शकता इकडं हे सगळे मेंढपाळं आलेत बाहेरून लांबून. तर आपण नाही विचारलं त्यांना कुठली ती, परंतु आले चरू द्या म्हणलं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. रान आपली रिकामे झाली असली तर रान लवकरात लवकर नांगरून व्यवस्थित करून ठेवा, जेणेकरून आपलं पण पीक जास्त येईल पुढल्या वर्षी. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.